नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? I hope की खूप मजेत असणार आहात, कारण सुट्ट्या सुरू आहेत. पण त्या अगोदर या ठिकाणी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती अशी आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑनलाईन ग्रामर, बेसिक ग्रामर, बेसिकपासून अगदी ॲडव्हान्स ग्रामरपर्यंतचे फ्री onlinclass आपण या ठिकाणी सुरू केलेले आहेत. त्यामुळे ज्यांना कुणाला जॉईन व्हायचं असेल त्यांनी लगेच पटापट जॉईन व्हायचं आहे, कारण या ठिकाणी ऑलरेडी याचे 4-5 भाग झालेले आहेत आणि त्यामध्येच ग्रामरचे सगळे जे टॉपिक आहेत ते इन डिटेलमध्ये बघितलेले आहेत. मग बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये यामध्ये दोन गोष्टी येतात, त्यामध्ये अशा आहेत की अगदी ग्रामर बेसिकपासून ॲडव्हान्समध्ये शिकत असताना या ठिकाणी अगदी चौथीपासून ते ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत आणि जे स्पर्धा परीक्षा देऊ इच्छिणारे विद्यार्थी आहेत किंवा माझ्या मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा या ठिकाणी खूप उपयोगी पडणारा हा टॉपिक या ठिकाणी आपण ह्याची सिरीज जी काही ती आपण सुरू केलेली आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे जे काही लेटेस्ट अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती अपडेट असाल तर तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तर आपण या ठिकाणी तुम्हाला बोर्डवरती दिसत असेल बेसिकचे ऑलरेडी 3-4 व्हिडिओ झालेले आहेत, पण तरीही इथं बोर्डवरती ABCD का लिहून ठेवलेलं आहे? खूप छान प्रश्न पडला तुम्हाला. आता आज आपण या ठिकाणी ग्रामरचा एक असा टॉपिक बघणार आहे की जो 100% 10वी बोर्ड आला, 12वी बोर्ड असेल, पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल किंवा आणखीन कुठल्या भरतीचे पेपर असतील किंवा UPSC MPSC असेल, याच्यामध्ये हमखास विचारला जाणारा प्रश्न म्हणजे आर्टिकल, ज्याला आपण एव्हरग्रीन म्हणू शकतो. आता आर्टिकल याच्यामध्ये ए, ॲन आणि द असे 3 आहेत. याच्यामध्ये ए आणि ॲन हे जे आहेत ते इनडेफिनेट आर्टिकल आहेत आणि द हा जो आहे तो डेफिनेट आहे. आता डेफिनेट, इनडेफिनेट हे एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाणार नाही आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे की जेव्हा तुम्ही एक्झामला फेस करताय तेव्हा विचारत असताना आर्टिकलचा क्वेश्चन कसा विचारला जातो, तर आर्टिकलचा प्रश्न हा फक्त आणि फक्त फिलिंग the blanks अशा स्वरूपाचाच विचारला जातो. त्या ठिकाणी आर्टिकल अरेंज करा अशीच ऑर्डर असते. तुम्ही जे अरेंज केलेलं आर्टिकल आहे ते राईट आहे किंवा रॉंग आहे हे सुद्धा विचारलं जातं, पण याचं प्रमाण अगदी नगण्य आहे, खूप कमी आहे. पण most of the time filling the ब्लँक्सच्या स्वरूपामध्ये विचारतात. जसं की dash dash Ganga is very good girl in the class. मग त्या ठिकाणी जो काही पर्टिक्युलर किंवा जो मॅच होणारा जो आर्टिकल आहे तो आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा असतो. एका मार्कासाठी 2 ब्लँक प्लेसेस असतात जे आपल्याला फिल करायचे असतात, अर्ध्या मार्काला एक. मी बोर्डाच्या हिशोबाने मार्कांचं तुम्हाला रेंज सांगते. इव्हन ॲज युजल बाकीच्या एक्झाममध्ये सुद्धा तेच आहे, 2 ब्लँक असतात, एक अर्ध्या मार्कासाठी असते. एक जर तुम्ही बरोबर लिहिलं तर अर्धा, पुढचंही बरोबर लिहिलं तर अर्धा, म्हणजे असा एक मार्क तुम्हाला मिळतो. चला तर मग वेळ न घालवता आपण पटकन या टॉपिकला सुरुवात करूयात. या ठिकाणी ए आणि ॲन आणि द आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे मी या ठिकाणी ABCD A to Z लिहिलेलं आहे. अगदी बेसिकपासून शिकणार आहोत ना, त्याच्यामुळे मग अजिबातच आपल्याला काही येत नाही या हिशोबानेच आपण जायचंय. त्यामध्ये आपले जे ओवेल्स आहेत ते कुठले कुठले आहेत, तर ए, ई, I, O आणि हा यू. लक्षात आलं? हे जे काही 5 ओवेल्स आहेत A, E, I, O, U हे 5 जण आहेत. यांनी ज्या शब्दांची सुरुवात होते म्हणजे या लेटरनी A, E, I, O, U या लेटरनी ज्या शब्दांची, ज्या वाक्यांची म्हणजे जे सुरुवात होते त्याच्या आधी जर रिकामी जागा असेल आणि आपल्याला अरेंज करायला सांगितलं असेल आर्टिकल, तर त्याला आपण काय लावायचं आहे, अँड लावायचं आहे. लक्षात आलं? म्हणजे ज्या स्पेलिंगची सुरुवात A, E, I, O, U ने झालेली आहे त्यांना त्यांच्या आधी अँड लावायचं आहे. मग हे जे काही बाकीचे सगळे राहिलेत ही व्यंजनं, यांना कॉन्सोनंट असं म्हणतात. तर यांनी सुरू झालेल्या शब्दांच्या पूर्वी आपल्याला काय लावायचं आहे, ए लावायचं आहे. हे तरी समजलं? म्हणजे आपल्याला वरवरचं म्हणजे मोठं मोठं जर बघायचं झालं तर या ठिकाणी आपण हे सांगू शकतो की आर्टिकल हे 3 प्रकारचे आहेत, ए, अँड आणि द. त्याच्यामध्ये ए, अँड हे इनडेफिनेट आहे, द हा डेफिनेट आहे. A, E, I, O, U नी सुरू झालेल्या स्पेलिंगच्या आधी आपल्याला अँड लावायचं आहे. राहिलेले जे काही कन्सोनंट्स आहेत त्यांच्या आधी आपल्याला ए लावायचं आहे. मग आता द कुठे लागतो आणि ए आणि अँड मध्ये पण काही एक्सेप्शन्स आहेत ते पण आपल्याला बघणं फार गरजेचं आहे, कारण ते जोपर्यंत समजत नाही म्हणजे मग उच्चार सुद्धा इथं खूप महत्वाचा आहे बरं का बाळांनो. फक्त स्पेलिंगची सुरुवात झाली म्हणजे त्याच्या आधी अँड आणि या स्पेलिंगनी याची सुरुवात झाली म्हणजे त्याच्या आधी ए असं नाही, असं तर आहेच, पण बऱ्याचदा त्या शब्दांचा उच्चार बघणं सुद्धा खूप गरजेचा असतो आणि मगच त्याच्या ठिकाणी आपण काय करू शकतो, या ठिकाणी जे काही प्रॉपर आर्टिकल आहे ते आपण अरेंज करू शकतो. व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओमध्ये मला एक तुम्हाला या ठिकाणी खूप मोठी ट्रिक सांगायची आहे की बऱ्याचदा माझ्या विद्यार्थ्यांचं ज्युनियर कॉलेजचे असेल म्हणा किंवा मग स्पर्धा परीक्षेचं असतील म्हणा किंवा बोर्डाच्या परीक्षेचं असतील म्हणा, एक्झाम देणाऱ्या मुलांचं ना, मुलींचं किंवा म्हणजे विद्यार्थ्यांचं चुकतं आर्टिकल लिहायला. ते का चुकतं? येतं सगळं माहिती आहे, सगळ्यांनी माहिती आहे, पण तरी हे का चुकलं? तर ते चुकू नये, अगदी ॲक्युरेट आन्सर येण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक या ठिकाणी मला सांगायची आहे आणि ती ट्रिक चुकवायची नसेल तर मी कुठेतरी व्हिडिओमध्ये मध्ये सांगणार आहे. ती ट्रिक बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायला लागणार आहे. ठीक आहे.
आता या ठिकाणी तुमच्या हे तर लक्षात आलं, ए अन हे कधी आणि कसं लावायचं आहे. या ठिकाणी ए जो आहे, ए हा आर्टिकल कधी वापरतात हे प्रॉपर बघूयात. जसं आपण मगाशी मी म्हणाले की जे A E I O U हे सोडून जे सगळे कॉन्सोनंट राहतात त्याने जर स्पेलिंगची सुरुवात जर होत असेल तर आपल्याला ते ए लावायचं. हे तर खरंच आहे. मग आता याच्यामध्ये काय नियम आहेत ते लक्षात घ्या. पहिला आहे कॉन्सोनंट, जे कॉन्सोनंट आहे जसं की a boy, a word, a man या पद्धतीने. दुसरा आहे साऊंड ऑफ य किंवा यू या पद्धतीने होत असेल. साऊंड ऑफ you जसं की युजफुल, ह्याचं जे स्पेलिंग आहे बघा तुमच्या लक्षात येते काय, त्याचं जे स्पेलिंग आहे ते य म्हणजे यूनी झालेलं आहे. स्पेल जो आहे तो यू आहे, पण A E I O U म्हणजे हे ॲक्च्युली अन यायला पाहिजे, पण तिथं उच्चार जो काही आहे तो या ठिकाणी य सारखा होतोय, त्याच्यामुळे युजफुल आहे, युनिट आहे, युनिव्हर्सिटी आहे, हे एक्सेप्शन आहेत. हां, तर या ठिकाणी आपल्याला काय आहे, आपल्याला यूचा उच्चार येतोय, त्याच्यामुळे आपल्याला काय वापरायचं आहे, ए हे आर्टिकल लिहायचं आहे. अम्ब्रेला, आता अम्ब्रेलाची जी स्पेलिंग आहे ती पण यूने चालू होते, पण त्याचा जो उच्चार आहे तो अ या पद्धतीने आणि त्याचं स्पेलिंग जे आहे ते यू म्हणजे त्याचं स्पेलिंग जे काही यूने लिहिलं जातं. मग या ठिकाणी आपण या असं म्हणत नाही की उमरेला असं म्हणत नाही, अम्ब्रेला म्हणतो, म्हणजे अन अम्ब्रेला या ठिकाणी. तुम्हाला लक्षात आलं काय म्हणायचं? त्याच्यानंतर आहे ओ जो काही साऊंड आहे तो ओ साऊंड ओनी सुरू होणार, ऑरेंज आपण सरळ म्हणतो, पण जेव्हा वन हे स्पेलिंग पुढे येतं ते स्पेलिंगचा उच्चार या वनचा करत असताना या ठिकाणी वन असं आपण करत नाही, वन असं करतो, व हा उच्चार पुढे येतो, त्यामुळे त्याच्या आधी सुद्धा आपल्याला काय लावायचंय, अ लावायचंय. समजलं? ए हे आर्टिकल जे काही आहे, ए हे आर्टिकल या तीनच ठिकाणी वापरलं जाऊ शकतं. पहिलं म्हणजे जे सगळे कॉन्सोनंट्स आहेत त्यांच्या आधी. दुसरं आहे जर साऊंड you सारखा येत असेल तर, म्हणजे स्पेलिंग म्हणजे यूनी चालू होते आणि त्याचा उच्चारही यूने होते, तर या ठिकाणी य सारखा किंवा यू सारखा उच्चार येत असेल तर. आणि तिसरं आहे स्पेलिंग ओने सुरू होतं पण त्याचा उच्चार वन किंवा ओ या पद्धतीने होतं, त्यामुळे त्याच्या आधी आपल्याला ए लावायचं आहे. समजलं? हे झालं ए या आर्टिकल बद्दल. आणि अन जो आर्टिकल आहे तो वापरत असताना कुठले नियम येणार आहेत, तर अ ओवेल जे काही ओवेल्स आहेत A E I O U त्यांनी स्टार्ट होत असतील आणि त्याचा उच्चार पण जर त्या पद्धतीने येत असेल, जसं की an eye, an ox, an apple या पद्धतीने त्याच्या आधी आपल्याला अन वापरायचा आहे. दुसरा जो आहे कॉन्सोनंट जो काही साऊंड आहे तो वोवेल सारखा होत असेल तर.
तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचं? अँड लावायचं. जसं M A M D, M अ आ अ ह्या पद्धतीने उच्चार होतो, त्याच्यामुळे त्याच्या आधी आपल्याला अँड लावायचं आहे. लक्षात आलं? म्हणजे स्पेलिंगची सुरुवात ही सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे आणि त्याबरोबर त्याचा उच्चार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आर्टिकल जर परफेक्ट यायचे असतील तर त्या ठिकाणी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आर्टिकलमध्ये मार्क पैकीच्या पैकी मिळवायचे आहेत ना, तर तुम्हाला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ते म्हणजे एखाद्या स्पेलिंगच्या आधी जर आर्टिकल अरेंज करायचं असेल तर ते उच्चारून बघा, त्याचा उच्चार A E I O U यापैकी कुठला तर होत नाही आहे ना, उच्चार पण बघा आणि स्पेलिंग पण बघा. हे एक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ए अँड आणि द हे आर्टिकल अरेंज करण्या अगोदर या ठिकाणी द कुठे बसतोय का आधी बघायचं. सोडवत असताना द कुठे बसतोय का बघायचं, म्हणजे तुम्हाला नंतर खूप सोपं जातं. मग ए आणि ॲनसाठी तुम्ही चुकत नाही, कारण तुम्ही ए आणि ॲन म्हणून तर म्हटलं की नाही की ए आणि ॲन हे इनडेफिनेट आहेत आणि डेफिनेट कुठलं आहे तर द आहे. आता या ठिकाणी गंगा, एक एक्झाम्पल सांगते. Ganga is brilliant girl, dash dash Ganga is, a Ganga येणार आहे, पण dash dash Ganga is a longest river in India असं जर आलं तर तिथं द गंगा येणार आहे. तुमच्या लक्षात आलं? म्हणून या ठिकाणी आधी द कुठे बसतोय काय बघा आणि मग राहिलेल्या ठिकाणी मग द ची कुठली गुणवैशिष्ट्य आहेत ते द सुरू झाल्यानंतर मी सांगेन. पण सध्या म्हणजे हेच टिप मला तुम्हाला सांगायचं होतं. पण सध्या आपल्याला या अँड जे काही आहे ते वापरत असताना कुठलं बघायचं आहे. एच हा बऱ्याचदा सायलेंट असतो, म्हणजे स्पेलिंग तर एचनी होते, पण जसं की ऑनेस्टी आहे, हेअर आहे, या पद्धतीनं जे स्पेलिंग्ज आहेत ते तर कॉन्सोनंटनी स्टार्ट होतात, पण त्याचा जो उच्चार आहे किंवा त्याचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे ते मात्र ओएल सारखं होतं. ओ मधल्या ओएल सारखं, ओ सारखा किंवा A E I O U यापैकी कुणासारखाही होत असेल तर त्याच्या आधी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, ॲनच लावायचं आहे. म्हणजे आर्टिकल सोडवत असताना उच्चार आणि स्पेलिंग या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता द वापरत असताना द कुठे वापरायचं आहे तो आपण बघूयात. ठिकाणी द बघूयात. द वापरत असताना काय करायचं आहे, अजून नियम आहेत पण आपण सुरुवातीचे हे तीन बघूयात, तीन चार. पर्टिक्युलर पर्सन, पर्टिक्युलर एखादा पर्सन आहे किंवा थिंग आहे तर ती वापरत असताना जसं की या ठिकाणी आपण बघू शकतो की the pen आहे, the fellow आहे, यांच्या आधी तुम्ही काय करू शकता या ठिकाणी, म्हणजे सगळ्या पेनांमधून तो एक माझा the pen, किंवा पर्टिक्युलर एक गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये तुम्हाला एक फक्त एक फिक्स पर्सन दाखवायचा तर the fellow या पद्धतीने, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी असं विशेष आहे आणि ते अनकॉमन आहे आणि ते तुम्हाला दाखवायचं आहे, तर अशा वेळेस त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, पर्टिक्युलर एक स्पेसिफिक पर्सन किंवा स्पेसिफिक थिंग जर दाखवायची असेल तर तुम्ही द वापरायचं आहे. त्याच्यानंतर आहे सिंग्युलर कॉमन नाऊन.
The dog singular आहे, कॉमन नाऊन आहे, जो त्या म्हणजे the dog is very loyal animal या पद्धतीनं. मग तो पूर्ण त्या डॉग फॅमिली जी काही आहे किंवा जी काही प्रजात आहे त्याचं तो काय करतो, रिप्रेझेंटेशन करतो सिंगली. याच्यामुळं त्या डॉगच्या पुढे आपण द लावतो. किंवा तिसरं आहे आपण बघू शकतो की the name of river, एखाद्या नदीचं आहे, गंगा, यमुना, गोदावरी. माउंटेन आहे, हिमालय आहे, कैलास पर्वत आहे. त्यांच्या आधी न्यूजपेपर आहे, सकाळ, लोकमत, पुढारी जे काही आहेत ते. त्याच्यानंतर आपण बघू शकतो होली बुक्स, रामायण असतील, महाभारत असतील, भगवद्गीता असेल ते. Noted public places, high court आहे, बरोबर, किंवा मग सुप्रीम कोर्ट आहे या पद्धतीने. किंवा नोटेड स्पेसिफिक असे जे प्लेसेस आहेत, जे नोटेड आहेत पब्लिक प्लेसेस ते. त्याच्यानंतर IMP event किंवा इम्पॉर्टंट इव्हेंट असतील असे पर्टिक्युलर, इंडिपेंडन्स डे असतील म्हणा किंवा रिपब्लिकन डे असतील म्हणा, रिव्हॉल्युशनरी डेज असतील म्हणा, यांनासुद्धा रिप्रेझेंट करताना तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी दच वापरायचं. सी असेल म्हणा, कुठला पॅसिफिक ओशन असेल म्हणा, अरेबिक महासागर असेल म्हणा, यांचा उल्लेख करत असताना तुम्हाला द वापरायचा आहे. त्याच्यानंतर एक्झिस्ट वन आहे, जो एक्झिस्ट वन म्हणजे एक्झिस्ट जो करतो तो फक्त ओनली वन आहे, युनिव्हर्समध्ये एकच आहे किंवा युनिव्हर्सल ट्रूथ ज्याला आपण म्हणतो, जो एकमेव आहे आपल्यासाठी मान्य. आता इतरही असतील कदाचित, पण सध्या तरी आपल्याला एक दिसतोय, म्हणजे आपल्या दृष्टीनं तो द आहे, जसं की the moon, the सन या पद्धतीनं. मग अजून इतर कुठले आहेत दशी रिलेटेड ते आपण बघून घेऊयात. अजून बघूयात दचे, तर याच्यामध्ये नाऊन इंडिकेट the professions, जसं he is the teacher किंवा शी is the जज या पद्धतीने जे प्रोफेशन्स आहेत ते. किंवा मग before the proper material, proper material in the sense या ठिकाणी काही क्वालिटी असतील म्हणा किंवा स्पेसिफिक त्यांचं जे ठिकाण असेल या गोष्टी सांगायचं असेल, जसं की the kind Ashoka, हे की नाही, अशोक आहे पण तो कसा आहे, काइंड आहे, तर सो त्याच्या आधी काय करायचं, ॲडजेक्टिव्ह टाईप असल्यामुळे त्या ठिकाणी आपण द लावायचं आहे. किंवा the gold आहे, the gold of Kerala या पद्धतीने. म्हणजे या ठिकाणी काय आहे की काहीतरी प्रॉपर आणि एकदम स्ट्रॉंग अशा पद्धतीचं जर त्या व्यक्तीला कॉम्प्लिमेंट द्यायचं असेल किंवा ज्या पद्धतीने बिफोर प्रॉपर मटेरियल जे काही आहे ते सांगत असताना सुद्धा या ठिकाणी द वापरायचं आहे. लक्षात आलं? आपण या ठिकाणी ए च्या आधी एचे जे कुठले कुठले नियम आहेत ते बघितले, अन आर्टिकलसाठी कोणते नियम आहेत बघितले आणि द आर्टिकलसाठी कोणते नियम आहेत ते आपण बघितलेले आहेत. लक्षात आलं? I hope की तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल, अंडरस्टँड झाला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.